ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे सर्व व्यापारी, किराणा दुकान, जनरल स्टोअर्स, इतर किंवा गाडेवाले यांना सर्वांना सूचित करण्यात येते की नायलॉनचा मांजा, सिंथेटिक मांजा किंवा कोणत्याही प्रकारचा जो मांजा बंद केलेला आहे किंवा ज्याच्यावर प्रतिबंध घातलेला आहे, असा कोणताही मांजा आपण आपल्या दुकानामध्ये ठेवू नये, तो सोबत बाळगू नये किंवा त्याची विक्री करू नये किंवा कुठून विक्री करून आणला असेल तर त्याचा वापर करू नये. सदरच्या मांजामुळे मोठ्या प्रमाणात अ, मनुष्याची जीवितहानी, वित्तहानी होते. त्याचप्रमाणे पशु, पक्षी, प्राणी यांना पण हानी झालेली आहे. कायद्याने सदरचा मांजाला बंदी आणण्यात आलेली आहे. जर असा कोणी मांजा वापरत असेल तर त्याच्यावर बी एन एस प्रमाणे एकशे पंचवीस, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात येतील. त्याच पद्धतीने जर त्यात जीवितहानी झाली तर एकशे सहा ए आणि नुकसान झाले तर एकशे चोवीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे याच पद्धतीने एक मांजावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मांजा विक्रीला ठेवल्याबद्दल. तसेच शासनाने प्रतिबंधित केल्यामुळे बी एन एस दोनशे तेवीस अशा जवळपास चार ते पाच कलमान्वये गुन्हे दाखल होत आहेत. सदरची बाब ही गंभीर असल्यामुळे कोणीही मांजाचा वापर करू नये. अशा पद्धतीने मांजाचा वापर करण्यात आला तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. हा प्लॅस्टिकमध्ये जो वापरलेला आहे हा नायलॉन मांजा आहे, असा सिंथेटिक मांजा भेटतो आणि याच्यामुळे जीवितहानी व वित्तीय हानी होते. त्याच्यामुळे कोणीही मांजाचा वापर करू नये. असे जर आढळून आले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. ग्रामीण पोलीस स्टेशनला अशा पद्धतीने एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.